एक वर्षाचा कालावधी म्हणजे त्या वेळेच्या बाबतीमध्ये वर्णन केलेलं आहे. आज सुमारे बरोबर बारा वाजता ज्यांच्या प्रित्यर्थ आपण वर्ष श्राद्ध करत आहोत त्यांचा असणारा जो काही जीवात्मा आहे, एक शरीर या ठिकाणी आपण दहन केलं, दुसरं असणारं एक शरीर आहे, त्याचं नाव आहे, पहिलं शरीर म्हणजे हे दिसणारं स्थूल, याच्यामध्ये असणारे एक सूक्ष्म शरीर आहे, तो सूक्ष्म शरीरासोबत असणारा तो आत्मा निघून जातो, जीवात्मा निघून जातो. बरोबर वर्ष श्राद्धाच्या दिवशी बारा वाजता त्याला त्या संयमिनी नावाच्या नगरीमध्ये नेऊन धर्मराजाच्या समोर त्याला त्या ठिकाणी हजर केलं जातं. आणि हजर केल्याच्या नंतर त्या ठिकाणी पाप आणि पुण्याचा असणारा हिशोब केला जातो. आणि पाप आणि पुण्याचा हिशोब केल्याच्या नंतर मग मात्र त्या ठिकाणी निर्णय दिला जातो. लोक म्हणतील आमचं इथलं केलेलं पाप आणि पुण्य त्या देवाला कसं काय कळत असेल? त्याचे कारण सांगतो. मांजरीनं किती जरी डोळे झाकले आणि घरामध्ये जाऊन जर एखाद्या पात्याल्यामध्ये त्या ठिकाणी डोळे झाकून जरी दूध पित असेल तर तुम्हाला सुद्धा म्हण आहे, मांजरीनं डोळे झाकले म्हणजे सगळे लोक बघत नाहीत अशातला भाग नाही. मांजरीनं डोळे झाकून उपयोग काय आहे? घरातले सगळे लोक पाहत आहेत ना. तसं एक सांगतो, आपण म्हणजे तशा स्वरूपामध्ये एक मांजरच आहोत. अरे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पाहताल त्या त्या ठिकाणी भरलेला असणारा तो ईश्वर आहे. आणि तुम्ही कुठं जरी निघून गेला, चांगलं जरी कार्य केलं आणि वाईट जरी कार्य केलं तर त्याचा साक्षीदार असणारा त्या ठिकाणी तो भगवंत आहे, सूर्य साक्षी आहे. म्हणून त्या ठिकाणी पुण्य आणि पाप कर्माचा असणारा सगळा हिशोब त्या ठिकाणी होतो. तिथं गेल्याच्या नंतर ज्या वेळेला जर माणसाचं जर पुण्य जर श्रेष्ठ झालं तर तिथं वर्णन असं केलेलं आहे, एक म्हणजे त्याला आपण पत्रिकेवर लिहितो कैलासवासी आणि नंबर दोन म्हणजे वैकुंठवासी. जर माणसाचं पुण्य जर वाढलं तर एक म्हणजे त्याला कैलासाला पाठवलं जातं, नंबर दोन म्हणजे त्याला वैकुंठाला पाठवलं जातं. कैलासाला गेलेला माणूस पुन्हा परत येत नाही आणि वैकुंठाला गेलेला माणूस पुन्हा परत येत नाही. आपण आता आपण एक कल्पना अशी करायची की शक्यतो आम्हाला सुद्धा जात असताना पुण्यकर्म करून तिथंच जायचं आहे. पण एक सांगतो, एखाद्या भाविक भक्ताच्या नशिबामध्ये जर पाप कर्म जीवन जीवनामध्ये झाला असेल आणि तिथं गेल्याच्या नंतर जर एखाद्या वेळेस त्याला जर पुण्य कमी पडू लागलं तर तिथं जाण्याकरता मागलच्या लोकांना एकच काम करायचं असतं, त्याच्या प्रीत्यर्थ अन्नदानाची सेवा आणि नामदानाची असणारी सेवा. हे अन्नदान आणि नामदान त्यांच्या पदरामध्ये द्यायचं म्हणजे तिथं असणारं पुण्य वाढतं. कारण वर्णनच असं केलेलं आहे, कलियुगामध्ये माणसाचा जर उद्धार व्हायचा असेल आणि उद्धार जर करायचा असेल तर त्याच्याकरता एकच सांगितलेलं आहे, नामसंकीर्तन.
साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीचे. कलियुगामध्ये मृत्यू पावलेल्या माणसाचा उद्धार करण्याकरता त्याच्या प्रीत्यर्थ तुम्हाला अन्नदान आणि नामदानच करावं लागेल. कुणी जर म्हटलं आम्ही इथं दुसरा कार्यक्रम ठेवू आणि त्या माणसाला पुण्यकर्म देऊ, अजिबात चालणार नाही. पाठीमागच्या माणसानं त्यांच्या प्रीत्यर्थ नामदान आणि अन्नदानाची सेवा करावी लागेल. तुकोबाराय वर्णन करतात. करावे कीर्तन, करावे कीर्तन, गावे हरीचे गुण, गावे हरीचे गुण. म्हणून आपण त्यांच्या प्रीत्यर्थ या ठिकाणी हा कीर्तनाचा असणारा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता पहा, माणसाच्या दिवसा दिवसामध्ये किती फरक होतो पहा. तुम्ही आज सगळेजण या ठिकाणी जमलात, तुमची असणारी श्रद्धा, तुमचं असणारं प्रेम याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही जमलात. ज्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला त्या दिवशी दुःख तुम्हाला किती होतं, एक एक दिवसाचा फरक किती होतो पहा. ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी असणारं दुःख भरपूर होतं. एक दिवस संपला की दुसऱ्या दिवशी दुःख थोडस कमी होतं. आता दोन दिवस संपले, तिसऱ्या दिवशी असणारी तुम्ही राख सावण्याचा कार्यक्रम म्हणता किंवा राख भरण्याचा कार्यक्रम म्हणता, त्या दिवशी थोडस दुःख कमी झालेलं असतं. एकदा राख भरली आणि एकदा गंगेला असणारी विसर्जन करून टाकली की चौथ्या दिवशी पुन्हा दुःख असणार कमी होतं. एक महिन्याला पुन्हा दुःख असणार कमी होतं. दुःख कमी होत कमी होत कमी होत जातं. सहा महिन्याला पुन्हा कमी होतं. आता असणारा हा वर्ष श्राद्धाचा भाग आला. आता वर्ष श्राद्ध झालं म्हणजे त्यांचा आणि आमचा संबंध तुटला का? अजिबात तुटला नाही. त्याचे कारण सांगतो. तीन असणारे श्राद्ध सांगितलेले आहेत. एक म्हणजे तेराव्याचा कार्यक्रम, एक म्हणजे वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आणि एक असणारा तो पुराण श्राद्धाचा कार्यक्रम. म्हणजे ज्या दिवशी मृत्यू झालेला आहे त्या तिथीला असणारा त्यांच्या प्रीत्यर्थ तुम्हाला दान धर्म, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुम्हाला त्यांच्या प्रीत्यर्थ दान धर्म करावंच लागेल. तुम्ही म्हणाल एवढा असणारा खर्च आमच्याच्यानं झेपत नाही, पण एक सांगतो, भावी काळामध्ये हा खर्च जरी नाही झाला तर कमीत कमी त्या तिथीला सुंदर असणारा स्वयंपाक करणे, आईचा असणारा जो काही कार्यक्रम आहे त्या मुलांनी आईचा फोटो काढणे, व्यवस्थित फोटोला त्या ठिकाणी असणारा साफसफाई करणे, त्या ठिकाणी थोडस फोटोवर पाणी शिंपडणे, आईच्या फोटोला त्या ठिकाणी व्यवस्थित असणारा हार घालणे, पंचपक्वान्नाचा असणारा ताट तयार करणे आणि त्या फोटोची व्यवस्थित पूजा करून आईचा असणारा तो प्रसाद एका गाईला नेऊन त्या ठिकाणी चारणे. एवढं जरी कमीत कमी खर्चामध्ये जरी केलं तर आई त्या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देते. तुम्ही म्हणाल आम्हाला प्रत्येक वर्षी हा खर्च झेपत नाही, पण एक सांगतो, गरीबातल्या गरीबातल्या सुद्धा माणसाला तो कार्यक्रम करता येतो. पण एक सांगतो, आई वडिलांना दिलेला असणारा आशीर्वाद कधी सुद्धा असणारा तो कमी पडत नाही. आणि एक सांगतो, आई वडिलांना दिलेला शाप जर एखाद्या घराला लागला तर तुम्ही किती तीर्थयात्रा करा तो शाप सुद्धा कमी होत नाही. विठाला तुम्ही खर्च करा आणि खर्च केल्याच्या नंतर पितराकडून असणारा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तुकोबाराय वर्णन करतात, तुका म्हणे पितर आशीर्वाद दे,
कल्याण इच्छिती त्यांचे.
तुका म्हणे पितर आशीर्वाद देती आणि कल्याण इच्छिती आपुल्या कुळा, किंवा मातृ पितृ भ्राता सगोत्र अपार आणि चतुर्भुज नर होऊनी ठेले. महाराज तशा स्वरूपामध्ये या ठिकाणी पितरांचा जर आशीर्वाद जर आपल्याला पाहिजे असेल तर त्यांच्या प्रीत्यर्थ नामदान आणि अन्नदानाची असणारी सेवाच करायची. या ठिकाणी मातोश्रीच्या प्रीत्यर्थ असणारी ही असणारी अन्नदानाची आणि कीर्तन रूपी असणारी सेवा आहे. विचार जर केला आपण या त्यांच्या ऋणामधून तुम्ही कीर्तन ठेवा, अन्नदानाचा कार्यक्रम ठेवा, तुम्ही किती जरी खर्च केला तर मी सांगतो ना, देवाच्या ऋणातून आणि आई वडिलाच्या ऋणातून आपण कधीच सुटणार नाही. त्याचं कारण एक सांगतो, लेकराला लहानपणापासून कमीत कमी पाच ते सहा वर्षापर्यंत सगळ्यात जास्त जर कोण सांभाळत असेल तर सगळ्यात जास्त सांभाळण्याचं काम करते आई.
सहा वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर ज्यावेळेला लेकरू आपल्या हाताने सगळे कामधंदे शरीराचे करण्याकरता सुरुवात करतं ना, त्यावेळेला कुठंतरी जगातल्या लोकांचा असणारा संपर्क येतो. पण पाच सहा वर्षापर्यंत सगळ्यात जास्त लेकराची काळजी घेणारी जर कोण असेल तर ती असते आई. आणि एक सांगतो, आतापर्यंतच्या काळामध्ये सगळ्यात जास्त जर लेकराची कुणी काळजी घेतली असेल तर बाप असणारा त्या ठिकाणी काळजी घेतो, पैशाच्या स्वरूपामध्ये काळजी करील. पण एक सांगतो, पाच सहा वर्षाच्या नंतर जास्त करून त्या ठिकाणी बापाच्या सोबत फिरायला सुरुवात झाल्याच्या नंतर किंवा व्यवस्थित मेकअप केल्याच्या नंतरच बाप त्याला आपल्या कडेवर घेणार आणि फिरवायला घेऊन जाणार. पण जर एखाद्या वेळेस लेकरानं जर शरीर थोडंसं गहाण केलं तर त्याला व्यवस्थित करण्याकरता लेकरू कुणाकडे असतं, तर ते लेकरू असताना आईकडेच असतं. सगळ्यात जास्त लेकराची जवळीक जर कुणाकडे असेल तर ती असते आईकडे. विठाला.